Uddhav Thackeray आणि शिंदेंचं सध्या मिशन मुंबई महापालिका पाहायला मिळते. आपलं लक्ष बीएमसी म्हणूनच सुधीर साळवींना सचिवपद दिलं. लालबागमधल्या शिवसैनिकांशी बोलताना ठाकरेंनी हे विधान केलं. तर महापालिकेवर भगवा फडकवण्याचा एकनाथ शिंदेंचा सुद्धा निर्धार पाहायला मिळतोय. दोन्ही शिवसेनेचं मिशन मुंबई महापालिका सध्या सुरू झालंय. Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांनी थेट त्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली.
आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला आता मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे, कळलं ना? तर सगळ्यांनी साथ सोबत आणि असे सगळे आनंदात राहा. मला आज सगळं खरंच बरं वाटलं की सगळेजण एकत्र आहात, आनंदात आहात, असेच आनंदात राहा, एकजुटीने राहा.
आता कोणी विचारू शकत नाही Shiv sena कुणाची, बाळासाहेबांचे विचार कुणाचे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार आणि Shiv sena ही लोकांनी त्यावर शिक्कामोर्तब विधानसभेत केला आहे आणि या पुढच्या देखील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील किती नगरसेवक आले मी आता आकडा सांगत, परंतु हे सुरूच आहे, सुरू आहे. गेल्या अडीच वर्षामधून दोन हजार सतरा ते बावीस या कालावधीतले नगरसेवक शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ जो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील Mahayuti चाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.